नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे सादर केला जाणारा साप्ताहिक मुलाखतीचा कार्यक्रम दृष्टीक्षेप यामध्ये मी मेधा नांदेडकर आपणा सगळ्यांचं स्वागत करते. श्रोते हो, भारतीय गृह मंत्रालयानं अलीकडेच तीन नवीन फौजदारी कायदे, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय न्याय संहिता आणि भारतीय सक्षम अधिनियम दोन हजार तेवीस हे तिन्ही कायदे एक जुलै दोन हजार चोवीसपासून लागू करण्याची घोषणा केली आहे. ही विधेयकं ब्रिटिशकालीन भारतीय दंडसंहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता आणि भारतीय पुरावा कायदा रद्द करतात. नवीन कायदे भारतीय फौजदारी न्यायव्यवस्थेत सुधारणा करतील. पीडित केंद्रित दृष्टिकोनातून न्यायाची अंमलबजावणी, राष्ट्रीय सुरक्षेवर लक्ष केंद्रित करणं तसंच डिजिटल पुराव्यांचं पुनरावलोकन करणं यामध्ये समाविष्ट आहे. तर श्रोते हो, याच विषयावर अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आज आपण आमंत्रित केलेलं आहे आपल्याकडे डॉक्टर जगदीश खोब्रागडे सर यांना. सर नमस्कार, स्वागत आहे आपलं या कार्यक्रमात.
Thank you madam, धन्यवाद.
डॉक्टर जगदीश खोब्रागडे सर हे नागपूरच्या नॅशनल लॉ युनिव्हर्सिटी इथं प्रोफेसर म्हणून कार्यरत आहेत. कायदे क्षेत्रात दहा वर्षांचा प्राध्यापक म्हणून त्यांचा सक्षम असा अनुभव आहे. विविध विषयांवरील राष्ट्रीय तसंच आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये त्यांनी अभ्यास प्रबंध सादर केले आहेत. तसंच फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्राममध्ये अनेकदा गेस्ट लेक्चर्सही त्यांनी दिलेली आहेत. सोळा रिसर्च पेपर्स त्यांचे पब्लिश झालेले आहेत. असे एक अभ्यासू व्यक्तिमत्व आज आपल्याशी इथे चर्चा करण्यासाठी, संवाद करण्यासाठी म्हणून आलेलं आहे. सर, आपण या चर्चेला सुरुवात करताना पहिलाच प्रश्न मला आपल्याला विचारायचा होता की येत्या एक जुलैपासून जे तीन नवीन फौजदारी कायदे लागू होणार आहेत त्यामुळं या एकंदर न्याय प्रक्रियेमध्ये आमूलाग्र बदल संभवतो का?
निश्चितच या नवीन कायद्यामध्ये आमूलाग्र बदल आपल्याला दिसेल. सर्वप्रथम आपण या कायद्याची पार्श्वभूमी समजून घेणे आवश्यक आहे, कारण की आपल्याकडे इंडियन पिनल कोड हा अठराशे साठमध्ये कायदा बनवण्यात आला आणि तो कायदा मॅकुले यांनी फर्स्ट लॉ कमिशन, म्हणजे ज्याला आपण फर्स्ट कायदा कमिशन असे म्हणतो, अठराशे चौतीसला त्याची सुरुवात झाली आणि अठराशे साठ मध्ये तो पूर्ण झाला.
हो.
त्यानंतर अठराशे बासष्टमध्ये एक जानेवारी अठराशे बासष्टला तो कायदा अंमलात आणण्यात आला आणि त्याला स्वीकार करण्यात आला. त्याचप्रमाणे आपल्याकडे इंडियन एव्हिडन्स ॲक्ट, ज्याला आपण साक्ष पुरावा अधिनियम असं म्हणतो, तो सुद्धा लॉर्ड स्टीफन यांनी इंट्रोड्यूस केला. आणि हा हे सगळे कायदे, याला आपण कॉलोनियल लेजिस्लेशन किंवा ब्रिटिशकालीन लेजिस्लेशन किंवा वसाहतवादी कायदे असे म्हणतो. आणि एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये आपल्याकडे क्रिमिनल प्रोसिजर कोड ते सुद्धा अंमलात आणण्यात आलेलं होतं. तर त्या काळची परिस्थिती काय होती, तेव्हा सामाजिक, आर्थिक, राजकीय परिस्थिती काय होती, काळाची गरज काय होती आणि आज दोन हजार चोवीसमध्ये आज सामाजिक आर्थिक परिस्थिती काय आहे हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. काळानुसार कायद्यामध्ये बदल होत असते, त्यानुसार आज काळाची गरज काय आहे. या कायद्यांना एकूण दीडशे वर्ष झाली आणि या कायद्यामध्ये बदल करणे हे आवश्यक होते. म्हणूनच मला असं वाटते की हे जे सरकारने पाऊल उचललेलं आहे हे फार योग्य पाऊल आहे आणि या कायद्याची आपल्याला आवश्यकता होती. आणि जो कायदे आपल्या जे कायदे आपल्याकडे आहेत ते कायदे एक आपण म्हणू शकतो की त्या काळात एक दडपण किंवा दबाव असे फौजदार फौजदारी कायदे आपण इंट्रोड्यूस केले. त्याचे उद्दिष्टे काय होते? त्याचे उद्दिष्टे हे होते की लोकांना घाबरवणे किंवा ब्रिटिशांना आपल्यावर राज्य करायचं होतं.
बरोबर आहे.
तर त्यांचा एक उद्देश हा गुन्हेगारांना शिक्षा देणे किंवा लोकांना दडपणामध्ये आणून आपण राज्य करणे हा होता. तर आज आपल्याला आपण स्वातंत्र्य झालं आणि या स्वातंत्र्यानंतर आता कायद्यामध्ये बदल करणे आवश्यक होते.
हो,
तर आता हा जो कायदा आलेला आहे हा पीडितांच्या हक्कांचे संरक्षण, पीडितांचे संरक्षण आणि त्याचप्रमाणे गुन्हेगारांना शिक्षा ह्या दृष्टिकोनामध्ये बदल करून कायद्यानुसार एक आमूलाग्र बदल आपल्याला पाहण्यात येईल.
नक्कीच खूपच स्वागतार्ह असा हा बदल आहे. सर, आत्ताच आपण जसा उल्लेख केला की तेव्हाचा काळ म्हणजे दीडशे वर्षांपूर्वीचा काळ जो आपला गुलामगिरीचाही काळ होता आणि आता आपण स्वतंत्र भारतात राहतोय. त्याचप्रमाणे आजचं युग देखील हे डिजिटल युग झालेलं आहे. तर या डिजिटल युगातील काळात गुन्ह्यांचे प्रकार देखील बदललेले आहेत, सायबर गुन्हे वाढतात आहेत. तर याकरता या नवीन फौजदारी कायद्यांमध्ये काय तरतुदी केलेल्या आहेत?
निश्चितपणे नवीन कायद्यामध्ये भरपूर तरतुदी केलेल्या आहेत, पण आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, जे आपल्याकडे भारतीय साक्ष साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस यामध्ये बेसिकली आपल्याकडे तीन कायदे आपण अंमलात आणलेले आहेत आणि ते एक जुलैपासून अंमलात येणार आहेत.
हो.
त्यामध्ये इंडियन पिनल कोडची जर आपण गोष्ट केली तर तो भारतीय साक्ष अधिनियम आहे आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्टनुसार इंडियन पिनल कोड आहे, त्याला आपण भारतीय न्याय संहिता असं म्हणू शकतो. आणि त्याचप्रमाणे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस जो की एक क्रिमिनल प्रोसिजरचा भाग आहे.
हो.
तर या तिन्ही कायद्यांचं मिळून एक क्रिमिनल प्रोसिजर, आपल्याकडे क्रिमिनल लॉ ज्याला म्हणतो, फौजदारी कायदे आपण म्हणतो, यांचा तो कॉम्बिनेशन आहे. आणि या कायद्यांमध्ये बऱ्याच त्रुटी होत्या, त्या आपण काळानुसार काही अमेंडमेंट करून काढल्यासुद्धा.
हां.
आणि न आता आपल्याकडे सायबर गुन्हे, तर त्याकरता आपल्याकडे दोन हजारमध्ये माहिती तंत्रज्ञान अधिनियम आपण आणलेला होता आणि बरेचसे सायबर गुन्हे हे त्यानुसार डील केले जातात, त्यानुसार कार्यान्वित केलेले जातात. आणि इव्हिडन्स ॲक्टमध्ये जर आपण बघितलं, जो एटीन सेवन्टी टूचा कायदा आणि आता तो भारतीय साक्ष संहिता किंवा अधिनियम आपण त्याला म्हणू, त्यामध्ये सेक्शन सिक्स्टी फाईव्ह बीमध्ये इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड्सचं एक उल्लेख केलेला आहे की आपण त्याला इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड्स एडमिसिबल आहे की नाही आहे.
संहिता काय
तर इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड्स एडमिसिबल आहेत, तो वाद या कायद्यानुसार त्यांनी एक प्रकारे संपुष्टात आणलेला आहे.
संपुष्टात आण
पण भारतीय साक्ष अधिनियममध्ये जास्त बदल झालेला नाही आहे. फक्त प्रायमरी इव्हिडन्स, प्रथम पुरावे आणि द्वितीय पुर पुरावे यामध्ये काही आमूलाग्र बदल झालेले आहेत. जसे की जे द्वितीय पुरावे होते ते आता काही प्रथम पुरावेच्या डॉ स्वरूपात आलेले आहेत आणि हा एक मोठा बदल त्यामध्ये आपल्याला पाहावयास मिळेल.
स्वरूपात बरं बरं. पण मग ह्या नवीन कायद्यामधील तरतुदीनुसार कोणताही खटला त्यांनी म्हटलेलं आहे की तीन वर्षांच्या आत पूर्ण करणं आवश्यक आहे आणि त्याचा निकाल जो आहे तो पंचेचाळीस दिवसांच्या आत देणं आवश्यक आहे. तर यामुळं एक वेगाने न्याय मिळेल अशी अपेक्षा आपण करू शकतो का? प्रक्रिया जरा वेगा वेगवान होईल आहे.
निश्चितच यामध्ये सुद्धा मला असं म्हणावंसं वाटतं की जे आपल्याला कायदे दिलेले आहेत ते एक वचनबद्ध किंवा समर्पित आहेत आणि यामध्ये न्यायपालिकाची फार मोठी बह महत्त्वाची भूमिका आपणास पाहायला मिळेल. जर आपण भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस बघितली, त्यामध्ये कलम दोनशे अठ्ठावन्न यामध्ये न्यायाधीशाला शक्य तितक्या लवकर युक्तिवाद संपल्यानंतर लगेच तीस दिवसाच्या आत त्यांना आपला निकाल द्यायला पाहिजे. जर तीस दिवसात शक्य नाही झाले तर मॅक्झिमम त्यांच्याकडे पंचेचाळीस दिवस आहेत. पंचेचाळीस दिवसाच्या आत त्यांना तो जो निकाल आहे तो अपलोड करावा लागेल आणि कुठलाही फौजदारी खटला हा तीन वर्षाच्या आत पूर्ण केला जावा असं बाध्यकारी प्रावधान या कायद्यामध्ये करण्यात आलेलं आहे. पण यासोबतच आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की हा तर एक लिखित स्वरूपाचा कायदा आहे, आपण कागदामध्ये कायदे लिहू शकतो, पण खरंच ते अंमलबजावणीत येतील का, खरंच त्याचा फायदा किंवा उपयोग लोकांना होणार का, हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. आज न्यायालयांची परिस्थिती काय आहे? त्या काळामध्ये तेहतीस कोटी लोकसंख्या होती, आज जवळपास एकशे चाळीस कोटीच्या वर आपली लोकसंख्या आहे आणि भारतामध्ये किती न्यायालय आहेत याचासुद्धा आपण विचार करायला हवा. इन्फ्रास्ट्रक्चरचे इश्यूज आपल्याकडे भरपूर आहेत.
तर ह्या सगळ्या गोष्टी एकंदरीत लक्षात घेतला तर हा कायदा निश्चितच एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरेल आणि तो मदतगार राहील असं मला वाटतं.
खरोखरच आहे. एक वस्तुस्थिती आपण आज निदर्शनास आणून दिलेली आहे. नवीन फौजदारी कायदे हे लिंग तटस्थ आहेत आणि I P सीपेक्षा ते वेगळे आहेत असं एक लक्षात येत आहे. तर यांचं नेमकं वेगळेपण काय आहे ते थोडं आम्हाला स्पष्ट कराल का?
होय, लिंग तटस्थता म्हणजे जेंडर न्यूट्रॅलिटी आपण त्याला म्हणूया. कायद्यामध्ये, भारतीय न्यायसंहितेमध्ये, जो की इंडियन पिनल कोडचा नवीन स्वरूप आहे, त्यामध्ये बरेचसे जे प्रावधान आहेत ते जेंडर न्यूट्रल्स आहेत. ज्याप्रमाणे आपण कलम दोन क्लॉज दहा ही डेफिनेशन क्लॉज आहे भारतीय न्याय संहितेची, यामध्ये जेंडर हा डिफाईन केलेला आहे, तो आपल्याला पूर्वीच्या कायद्यांमध्ये नाही दिसणार. तर त्यामध्ये स्त्री, पुरुष आणि ट्रान्सजेंडरसुद्धा ॲड करण्यात आलेले आहे. एक दोन मी उदाहरण तुम्हाला देतोय की जे आपण म्हणू शकतो की जेंडर न्यूट्रल कायद्याचे असू शकतात. जो तीनशे सत्याहत्तरचे कलम होती ती आपल्याला आता पाहावयास नाही मिळणार. अनैसर्गिक अपराध संबंधित जो तीनशे सत्याहत्तरची कलम होती ती यामध्ये नाही आहे. दुसरी गोष्ट, महिलेच्या विनयभंगासंबंधी इंडियन पिनल कोडमध्ये तीनशे चौपन्न हा प्रावधान होता आणि आता नवीन कायद्यामध्ये सेक्शन सेवन्टी नाईन ऑनवर्ड्स जर आपण बघितलं त्या त्या त्यामध्ये त्या महिलेच्या आउटरेजिंग मॉडेस्टी वगैरेच्या प्रावधान प्रोव्हिजन्स आहेत तिथे. तो विनयभंग महिलासुद्धा करू शकते किंवा पुरुषसुद्धा करू शकतो.
हं. बरोबर आहे.
आणि भारताची न्यायव्यवस्था आणि भारताची जे आपली जे ज्युडिशरी आहे त्यांनीसुद्धा विविध प्रकरणामध्ये म्हटलेलं आहे की हा जो अपराध आहे विनयभंगाचा हा पुरुषही करू शकतो आणि महिलाही करू शकतो आणि ही नवीन कायद्यामध्ये आपल्याला पाहावयास मिळेल.
नक्कीच हा एक चांगला बदल आहे याच्यामध्ये झालेला. सर, नवीन कायद्यातील तरतुदींमध्ये ऑडिओ व्हिज्युअल रेकॉर्डिंग आणि न्यायवैद्यक तज्ज्ञांची उपस्थिती आवश्यक आहे, तर ही बाब आपल्या देशात कितपत व्यवहार्य आहे असं वाटतं?
निश्चितच यामध्ये सुद्धा मी उदाहरण देणार आणि हे होऊ शकते आणि शक्य असे प्रावधान किंवा व्यवस्था आहे ही. यामध्ये एक मी उदाहरण देऊ इच्छितो की जसं की आपल्याकडे एखाद्या ठिकाणी आगीची दुर्घटना घडली, जिथे कुठे आग लागली, आग कुठेही लागू शकते, गावामध्ये, खेड्यामध्ये, शहरामध्ये.
हो,
जशी त्या वाडामध्ये आग लागली घरामध्ये की लगेच अग्निशमन दलाचे कर्मचारी तिथे येतात आणि ते आग विझवण्याचं कार्य करतात. ते सुद्धा एक्सपर्ट आहेत आपण म्हणू त्यांना. जर जिथे कुठे अपराध झाला तिथे पोलीससुद्धा त्यांना जस जशी माहिती मिळाली लगेच ते पोलीस कारवाई करण्यास येतात. त्याचप्रमाणे जे न्यायवैद्यक आहे त्याला आपण फॉरेन्सिक एक्सपर्ट्स म्हणतो, ते फॉरेन्सिक एक्सपर्टसुद्धा येऊ शकतात आणि नवीन कायद्यामध्ये जर आपण बघितलं, त्या कायद्यामध्ये कलम एकशे शहात्तरमध्ये असा कुठलाही अपराध ज्यामध्ये सात वर्षापेक्षा जास्त शिक्षा असेल त्या प्रकारच्या गुन्ह्यामध्ये ही फॉरेन्सिक एक्सपर्ट्सची आवश्यकता आहे. कलम एकशे पाच भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, त्यामध्ये जेव्हा पोलीस सर्च आणि सीझर करतात, कारण की अरेस्ट आणि अरेस्टची प्रोसिजर त्या सुरक्षा नागरिक सुरक्षा संहितामध्ये दिलेली आहे, पोलिसांना तिथे लगेच जावं लागेल आणि त्यांनासुद्धा video, audio, visual recording electronics माध्यमांनी माध्यमांनीच करावी लागेल. फोननीसुद्धा ते रेकॉर्डिंग करू शकतात, पण यामध्ये आपल्याला पोलिसांना एक विशेष प्रशिक्षण देणे आवश्यक आहे, कारण की त्यांना याची सवय नाही. त्याचप्रमाणे ई चालानची व्यवस्था केलेली आहे किंवा ई एफ आय आरसुद्धा तुम्ही करू शकता. तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या नवीन कायद्यामध्ये आपणास पाहावयास मिळतील.
आता एक जुलैपासून लागू होणाऱ्या या कायद्यांचा सर्वसामान्य माणसांवर काय परिणाम होणार आहे? म्हणजे एफ आय आर जो एक जुलैपूर्वी नोंदवला गेला होता तो आता जुन्या कायद्यांद्वारे नियंत्रित होणार आहे की नवीन कायद्यांद्वारे?
तर जर आपण भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस कलम पाचशे एकतीस आणि भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे अठ्ठावन्न, त्याचप्रमाणे भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस कलम एकशे सत्तर हा शेवटचा कलम आहे तिन्ही कायद्यांचा, त्यामध्ये त्यांनी याचं क्लॅरिटी दिलेली आहे. त्यामध्ये सांगितलेलं आहे की जे कुठलीही एफ आय आर एक जुलै दोन हजार चोवीस पूर्वी नोंदवली गेलेली आहे, एफ आय आरला नवीन कायद्यानुसार अंमलबजावणी केली जाणार नाही. जे काही अपराध पूर्वी घडलेले आहेत आणि एक जुलै दोन हजार चोवीस पूर्वीचे आहेत ते सगळे अपराध जुन्या कायद्यानुसारच आपल्याला हाताळावे लागेल.
सर, हे जिल्हा न्यायालय असतील आहेत किंवा उच्च न्यायालय किंवा त्याचप्रमाणे जी इतर न्यायालयं आहेत जिथे मोठ्या प्रमाणावर आपल्याला दिसतंय की प्रलंबित प्रकरणं आहेत, तर आता ती नवीन कायद्यान्वये कमी होतील अशी आशा करता येईल का आपल्याला?
निश्चितच, कारण की याचा उद्देशच तो आहे की आपल्याला प्रलंबित कायद्यांची लवकर निपटारा किंवा लवकर निकाल काढायचे आहेत. आजसुद्धा आपण जर कुठल्याही सेंट्रल जेलमध्ये जाऊन बघितलं तर बरेच आपल्याला अंडर ट्रायल प्रिझनर्स पाहायला मिळतील कारागृहामध्ये. तर ते त्यांच्या शिक्षेपेक्षा जास्त वेळ ते कारागृहामध्ये त्यांना भो भोगलेली आहे.
शिक्षा भोगली आहे त्यांनी.
तर त्यासाठी नवीन कायद्यामध्ये कलम चारशे एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी हे भारतीय नागरी सुरक्षा संहितेच्या नुसार जर एखाद्या आरोपीने आपल्या शिक्षेनुसार एक तृतीयांश भाग जर त्यांनी आपला पूर्ण केला असेल तर त्याला ऑटोमॅटिक बेल किंवा डिफॉल्ट बेलची व्यवस्था केलेली आहे.
समग्र अशी माहिती सर आपण आज आम्हाला दिलेली आहे, कारण या सगळ्या फौजदारी कायद्यांच्याबद्दल सर्वसामान्य माणसांच्या मनात संभ्रम आहेसच आणि तो आज आपण आपल्या चर्चेच्या माध्यमातून दूर केलेला आहे. तर श्रोते हो, आता येऊ घातलेल्या नवीन गुन्हेगारी कायद्यांबद्दल आपण आत्ता चर्चा केली आणि डॉक्टर जगदीश खोब्रागडे यांनी आपल्याला माहिती दिली. सर, खूप खूप आभार आहे तर्फे.
Thank you, धन्यवाद.